या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास. बी के प्रोडक्ट्स शहादा.
माझ्या जिल्ह्यातील बंधू आणि भगिनींनो, आपल्या देशाचे सैनिक आपल्या सुरक्षिततेसाठी रात्रंदिवस कठीण परिस्थितीत सीमेवर देशाची सुरक्षा करतात. आपण निर्धास्त जगतो कारण एखादा सैनिक आपल्या देशाच्या सीमेवर कर्तव्यावर असतो. या सैनिकांच्या कुटुंबियांना मदत करण्यासाठी दरवर्षी सशस्त्र सेना ध्वज दिन निधी संकलन मोहीम राबवली जाते. या निधीतून शहीद सैनिकांच्या कुटुंबांना मदत केली जाते, जखमी सैनिकांच्या उपचारांना मदत केली जाते, माजी सैनिक, वीरपत्नी व त्यांच्या मुलांच्या शिक्षणाला मदत केली जाते. ही देणगी नाही, हा देशासाठीच आपला छोटासा पण महत्त्वाचा सहभाग आहे. सशस्त्र सेना ध्वजदिन निधीत मनापासून आणि उदारपणे योगदान द्या. आपल्या मदतीमुळे एखाद्या सैनिकाच्या कुटुंबाला आधार मिळेल. ही मोहीम म्हणजे आपल्या आभाराची खरी ओळख. सशस्त्र सेना ध्वजदिन निधीत आपण स्क्रीनवर दिलेल्या पर्यायांचा वापर करून योगदान देऊ शकता. चला, देशासाठी जीवन अर्पण करणाऱ्या वीरांसाठी आपणही पुढे येऊया. एकत्र येऊन आपला जिल्हा ध्वजदिन संकलनात आदर्श जिल्हा बनवूया. जय हिंद.